नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2 दिवस राज्यात पावसाची शक्यता कायम, वायव्येकडे पुन्हा कमी दाब क्षेत्र तयार. गेले 2 दिवस राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये गारपिटीसह झालेल्या पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. ऐन काढणीत आलेले पिके जमीनदोस्त झाल्याने शेतकरी पुरते हवालदिल झाले आहेत. अशातच आता पुढील 2 दिवस राज्यातील काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता कायम आहे. तर उत्तरेकडील राज्यामध्ये असलेले पावसाचे वातावरण सध्या पूर्णपणे निवळले असून पुढील 2 दिवसात राज्यातील पावसाचे वातावरण पूर्णपणे निवळण्याची शक्यता आहे, असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. व तसेच पंजाबराव डख यांनी व्यक्त केला आहे. वायव्येकडे पुन्हा कमी दाबाचे क्षेत्र तयार. दरम्यान अरबी समुद्रामागे वायव्येकडील अफगाणिस्तान ते पाकिस्तान आणि राजस्थानपर्यंतच्या भागापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे, ज्यामुळे पुन्हा एकदा उत्तरेकडील राज्यामध्ये पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. आगामी 1 मार्च ते 3 मार्च 2024 या कालावधीत देशातील उत्तरेकडील राज्यासह मध्य भारतात काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. या निर्माण झालेल्या कमी दाब क्षेत्राचा सध्या तरी महाराष्ट्रावर कोणताही परिणाम दिसून येणार नसल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.